Good morning. आपण या पिस्ता शेल आणि त्याच्यासोबत आलेलं हे सर्कल वर्तुळ दिलेलं आहे आपल्याला. या शैक्षणिक साहित्याचा वापर आपल्याला संख्या वाचन करण्यासाठी घेता येतो. आता याचा कसा आपल्याला वापर करता येतो हा खेळ तुम्हाला मी समजावून सांगते. हे सर्कल आपण ठेवायचे, नीट कर रे बाळा ते. एकेका विद्यार्थ्यांनी आपल्या हातामध्ये ह्या सेल्स कवड्या घेऊन याच्यामध्ये टाकायच्या. टाक बरं राहुल. हां, त्याच्यामधल्या न हलू देता कोणत्याही रंगाच्या आपण काढू शकतो. आणि लक्ष द्या वेदिका, आपण काय करणार आहोत, लाल रंगासाठी आपण एकक, लाल रंग एककच्या कवड्यासाठी वापरू, निळा रंग आपण दशकच्या कवड्यासाठी वापरू, पिवळा रंग आपण शतकच्या कवड्यासाठी वापरू आणि जांभळा रंग म्हणजे हजार असणार आहे. यावरून आपल्याला 1000 पर्यंतच्या संख्यांचं वाचन करता येईल. आता राहुलने किती कवड्या काढल्या ते आपण पाहू. वेदिका पहा बरं किती कवड्या काढल्या. हल्लं की तुम्ही सांगायचे हा, आणि असाच गेम आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे.
हल्लं मॅडम.
हल्लं तर या बाजूला करू आपण. आणि आता दाखव बरं एककच्या साठी किती आहेत, हे वर्तुळ नीट कर.
4.
किती आहेत लाल रंगाच्या कवड्या?
4. 4.
समृद्धी तुलही बरं, त्यावरून आपल्याला संख्येचं वाचन करता येईल. लाल रंगाच्या किती कवड्या आहेत?
4.
4. त्याच्यानंतरचा रंग कोणता दिलाय दशकसाठी?
निळा.
निळा. निळ्या रंगाच्या किती आहेत?
2.
2. हे दशकच्या ठिकाणी ठेवू आपण. पुढचा रंग
पिवळा.
शतकसाठी पिवळा रंग आहे, तर पिवळ्या रंगाच्या त्याच्याकडे 3 कवड्या निघालेल्या आहेत.
3.
आणि जांभळ्या रंगाच्या किती आहेत?
जांभळा. 3. 3.
3 आहेत. म्हणजे 3, 3, 2 आणि 4 यावरून मग कोणती संख्या तयार झाली? वाचन कर बरं.
3324.
शाबास. अशा प्रकारे आपल्याला संख्यांचं वाचन घेता येईल. तर ह्यानं राहुलनं संख्या बरोबर वाचलेली आहे, सगळ्यांनी त्याला आपण टाळ्या वाजवू. छान राहुल, असाच गेम आपण पुढे चालू ठेवू. आता समृद्धी खेळेल.